अरे हम सब कर्मचारी एकजुटीचा, अरे कर्मचारी एकजुटीचा, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, वाहन चालकाच्या स्वयंसेवेची पदे, अरे वाहन चालकाच्या स्वयंसेवेची पदे, चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्याची स्वयंसे- स्वयंसेवीची पदे, अरे केंद्राचा पीएफ आरडी कायदा, अरे केंद्राचा पीएफ आरडी कायदा, अरे केंद्राचा पीएफ आरडी कायदा, अरे पीएफ कायदा रद्द करा. अरे हम सब, अरे हम सब, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे अर्थमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे हम सब.
राज्यामध्ये वेगवेगळ्या विभागामधली अनेक पदं अशी आहेत की त्या खात्यामधला कर्मचारी निवृत्त झाला का पुन्हा ते पद नव्यानं भरलंच जात नाही. आपल्याकडं रोडला पूर्वी मड्याच्या टाळूवरचं लोणी चटण्यासारखं त्या अल्प वेतनामधलं सुद्धा पन्नास टक्के पंचवीस टक्के कुणीतरी जर हिस्सा कुरतडून घेत असेल तर तेही कुठंतरी थांबलं पाहिजे. ही तर आपली मागणी आहेच. पण साहेब, हे जे मानधन निश्चित केलंय.
सोलापूर जिल्ह्यात सर्व शासकीय, निमशासकीय कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीनं आपण दोन तासाचं धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आपण आता मी विशेषतः कंत्राटी कर्मचारी यांना, अंशकालीन कर्मचारी यांना सेवेत कायम करावं हे क्रमांक चारची मागणी या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्य कंत्राटी कर्मचारी महासंघाच्या वतीनं मी आभार व्यक्त. आता पवार सरांनी सांगितलं की जर शंभर पदं असतील तर साठ पदं हे चाळीस टक्के पदं त्यातली रिक्त ठेवली जात आहेत. मला सरांना सांगायचं आहे की चाळीस टक्के पदं जी रिक्त ठेवली जात आहेत ती चाळीस टक्के पदं ते कायमस्वरूपी स्थायी पदावर न भरता ते कंत्राटी पदावर, आउटसोर्सिंगच्या पदावर भरण्याचं काम चालू आहे. गेल्या ह्या जवळपास पाच ते सात वर्षामध्ये कंत्राटी पद्धतीची सुद्धा भरती यांनी बंद केली. ह्या सरकारने आउटसोर्सिंगच्या संदर्भातनं भरती करून ह्या राज्यामध्ये जे कर्मचारी काम करत आहेत त्यांच्या.